सोबत आहे शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे. ज्योतिताई, काय सांगाल, काल शिवसेनेचा युवा सेनेचा एक तरुण मुलांचा या ठिकाणी मोठा विजय आपल्याला पाहायला मिळाला आहे. दहाच्या दहा उमेदवार त्या ठिकाणी जिंकून आले आहेत, आपण काय सांगाल?
मुळातच शिवसेनेमध्ये विशेषतः युवा सेनेचं काम शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं ज्या धडाडीनं आणि त्याचबरोबर आमचे युवासेना शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या माध्यमातून अगदी ग्रासरूटला जाऊन ज्या पद्धतीचं अतिशय सुंदर काम सुरू आहे त्या कामाची साक्ष म्हणजेच मुंबई वरती दहा पैकी दहा जागा मिळवून शिवसेनेनं युवा सेनेनं मिळवलेला हा दणदणीत विजय. आणि खरं तर या विजयाचं दुसरं स्वरूप पाहायचं असेल तर आतापर्यंत यंत्रणांना काबीज करून सातत्याने करण्याचं दुष्कर्म ज्यांनी केलं विद्यार्थ्यांवर आणि या संदर्भातल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांवरती एक प्रकारचा या माध्यमातून अन्याय केला, परंतु यंत्रणा कितीही पाठीशी तुम्ही घेतल्यात आणि या माध्यमातून लोकांना जनसामान्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, निवडणुकांसारखं एक महत्त्वाचं लोकशाहीतलं जे वातावरण आहे ते बिघडवायचा तुम्ही प्रयत्न केलात, तरीही आजही शिवसेनेच्या पाठीमागे युवा सेनेच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता ठामपणे उभी आहे. आणि त्याचंच प्रत्यंतर या निवडणुकीच्या माध्यमातून जो दणदणीत विजय शिवसेना युवा सेनेचा सिनेटच्या निवडणुकीत झालाय त्याचं प्रत्यंतर आहे.
ताई, कोर्टात देखील जावं लागलं अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करण्यात आली होती, आपण त्याबद्दल काय बोलाल?
नाही, कसं आहे ना की या सगळ्या प्रकारामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी. मुळातच आता ह्या अडीच वर्षानंतर म्हणजे महाविकास आघाडीचा सत्तेचा पालट केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी फुशारकीने सत्ता पालट केल्यानंतर स्वतःकडे मोठी मोठी पदं घेतली आणि ही पदं घेत असताना मग आमचे ज्याला सर्वसामान्य जनता एक फुल दोन हाफ सरकार म्हणतं, ज्याला विचारवंत घटनाबाह्य सरकार म्हणतात, ज्याला सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये गद्दारीच्या बद्दल चीड आहे आणि त्यामुळे मिंधे सरकार असं संबोधतात, या मंडळींनी केवळ विकासाचा बागुलबुवा निर्माण केला, कोणत्याही प्रकारचा विकास जनसामान्यासाठी महाराष्ट्र हिताच्या विचारानं केला नाही आणि एक महाराष्ट्राचा हित न बघणारं हे सरकार, त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जी जी पावलं उचलली त्या पावलांच्या माध्यमातून कोणत्याही निवडणुकांना सामोरे जाण्याची यांची तयारी नाही, यांची इच्छाशक्ती नाही आणि त्या प्रकारचं त्यांची स्वतःची ज्याला आपण म्हणूया की खूप ताकद आहे तर ही कुठेही दिसत नाही. त्यामुळे आलेली प्रत्येक निवडणूक म्हणजे आम्हाला बाकीच्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जवळजवळ चार वर्ष होत आली या सरकारनं रखडवून ठेवलेल्या आहेत. मात्र त्याचबरोबर मुंबई सिनेट सारखी निवडणूक यांची हिंमत होत नाही. दोन वेळेला ज्या वेळेला फॉर्म मतदारांनी भरले आणि त्यावेळेला मतदार नोंदणी केली, मात्र त्याही वेळेला मतदार नोंदणी जास्त झाल्यामुळे त्यांना असं वाटलं की कदाचित शिवसेनेला, युवा सेनेला हे यश मिळेल, आपल्याला त्याच्यामध्ये काही करता येणार नाही, म्हणून प्रलंबित परत त्यांनी एकदा सगळ्या मतदारांना पुन्हा मतदार नोंदणी करायला सांगली, त्यामधला टक्का कमी केला आणि त्यानंतर सुद्धा निवडणुका होत आहेत हे आयोगाने सांगितल्यानंतर त्यामध्ये खो घालण्याचा प्रयत्न केला आणि रविवारी जी निवडणूक घेण्याची सर्वसामान्य प्रथा आहे ती टाळून, कारण जास्तीत जास्त मतदार हे निवडणुकीला येऊ शकणार नाहीत अशी रचना करत मंगळवारी ही निवडणूक त्यांनी घेतली. पण तरीही कोर्टामध्ये गेलो तरी सुद्धा कोर्टाच्या माध्यमातून निर्णय झालाय, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत केलं आणि मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचं जे मत आहे ते मत मतपेटीत टाकलं आणि आपण पाहिलं की या मताचा आदर करत युवा सेनेचे सर्वच्या सर्व दहा सिनेट मेंबर निवडून आलेले आहेत. अतिशय नियोजनबद्ध काम हे सगळ्यांनी, सन्माननीय वरुणजी सरदेसाई साहेब असतील आणि त्याचबरोबर आमचे आदित्य साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली केलं आणि युवा सेनेबरोबर शिवसेनेची फळी, महिला आघाडीची फळी ताकदीने उतरली आणि त्याचाच हा एकंदर संपूर्ण चित्र आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून मिळालेलं यश आहे हे मला वाटतं.
ताई, ही आमदारकीला देखील असेच युवा सेनेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल का?
नक्कीच युवा सेना आणि शिवसेना ह्या काही वेगळ्या नाहीयेत, मात्र जी मूळ संघटना आहे याच्यामध्ये युवकांचं स्थान त्यांना मिळालं पाहिजे आणि त्या पद्धतीची एक नवीन फळी तयार झाली पाहिजे. या अनुषंगाने युवा सेना काम करते. युवा सेनेचे सगळेच जे पदाधिकारी आहेत खालच्या स्तरावरतून म्हणजे ग्रामीण भागातून काम करणारे असतील, तालुका लेवलवर असतील, जिल्हा स्तरावर असतील, हे सगळे शिवसेनेच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. अतिशय चांगल्या प्रकारचं कोऑर्डिनेशन हे युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी या तिन्हींमध्ये आहे आणि त्यामुळे या येणाऱ्या विधानसभेमध्ये ताकदीनं ही युवा सेना शिवसेनेच्या आणि महिला आघाडीच्या बरोबर सगळ्या क्षेत्रामध्ये काम करेल हा ठाम विश्वास आहे.
धन्यवाद. आपण Digital Maharashtra Sandhya News चॅनलला दिलेल्या माहितीनुसार धन्यवाद ताई.
Thank you.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र.